सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील वनिता विद्यालय गणेश मंडळाच्या श्री गणेशाच्या मूर्तीचं वाजत गाजत विद्यार्थिनींच्या लेझीम पथकानं अतिशय सुंदर पद्धतीनं विसर्जन करण्यात आलंय. माय माऊली नवापूरची जीवनदायिनी पवित्र रंगावलीच्या पात्रता ठीक दुपारी साडेचार वाजता गणरायाचं करण्यात आले. येथील मार्च शिक्षण संस्था संचलित वनिता विद्यालयाच्या श्री गणेश मंडळाच्या श्री गणेश मूर्तींचं विसर्जन दुपारी साडेचार वाजेच्या दरम्यान करण्यात आले. आज सकाळी दहा वाजता संस्था अध्यक्षा श्रीमती सरलाताई गोविंदराव वसावे, उपाध्यक्ष मान्य श्री अनिलभाई सुदामभाई पाटील, मानद सचिव डॉक्टर चेतनकुमार अनिलभाई पाटील, सहसचिव मान्य श्री शिवकुमार अनिलभाई पाटील, मानद खजिनदार मान्य श्री भरतदादा पाटील, संचालक मान्य श्री विनयकुमार गोविंदराव वसावे, मुख्याध्यापिका सौ एल के पाटील मॅडम, मुख्याध्यापक श्री एम एन पाटील सर, पर्यवेक्षक सी बी बेंद्रे सर आणि ज्येष्ठ शिक्षक बी बी कापडणे सर इत्यादींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्री गणेशाची विधिवत पूजा करून ढोल ताशांच्या आणि विद्यार्थिनींच्या आकर्षक लेझीम नृत्यानं विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे.
मार शिक्षण संस्थेच्या सर्व सन्माननीय संस्था चालकाच्या मा मार्गदर्शनाने आज वनिता विद्यालय गणेश मंडळाचं विसर्जन होत आहे. या प्रसंगी जवळजवळ चौऱ्याऐंशी विद्यार्थिनींचं लेझीम पथक या ठिकाणी आमच्या विद्यालयाने आयोजित केलेलं आहे. गणेश मंडळाच्या माध्यमातून प्रौढ शिक्षणाचं एक पथनाट्यसुद्धा आम्ही आयोजित केलेलं आहे, जेणेकरून या प्रौढ शिक्षणाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन व्हावं, हा आमच्या समाजाला एक प्रकारचा संदेश आहे. धन्यवाद.
शहरातील प्रमुख मार्गावरून जाताना निपुण भारत या शासनाच्या मोहिमेला अनुसरून प्रौढ शिक्षणासंबंधी जनजागृती करण्यासाठी ठिकठिकाणी विद्यार्थिनींनी पथनाट्याचं सादरीकरण केलं. यावेळची श्री गणेश मूर्तीची सजावट देखील निपुण भारतच्या आधारे पोस्टर्सने करण्यात आली होती. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.